नमस्कार. रेकी, आजकाल रेकीबद्दल बरंच बोललं जाते. खरंच काय आहे ही रेकी? खरंच काम करते की अंधश्रद्धा आहे? जाणून घ्यायचं आहे मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आयुष्यातली समस्या छोटी असो वा मोठी, आपलं पूर्ण आयुष्य ढवळून निघतं. भरपूर खर्च होतो, सगळीकडे धावाधाव होते, आपली चिंता वाढते आणि एवढं करूनही आपल्याला समाधान मिळेल याची गॅरंटी नसते. अशावेळी असं वाटतं की आपल्याकडे अशी एखादी शक्ती असती की ज्यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य सुखी होऊ शकलं असतं, तर याचं उत्तर आहे हो. आपल्याकडे ही शक्ती ऑलरेडी आहे. आता आपल्याला कुठेही धावाधाव करण्याची गरज नाही. खरंच रेकीची ताकद अविश्वसनीय अशी आहे. आपल्यामध्येच असलेली ही शक्ती ॲक्टिवेट करून आपण आपल्या आयुष्यात अगदी हवं ते मॅनिफेस्ट करू शकतो. मग ते आयुष्यातल्या कुठल्याही क्षेत्रातलं, कुठल्याही स्तरावरचं असू देत. आजवर सगळे प्रयत्न करून एक प्रकारचा मानसिक थकवा आला असेल तर एक संधी रेकीला देऊयात, काय हरकत आहे? बघूयात तरी रेकी आपलं आयुष्य कसं ट्रान्सफॉर्म करते ते. मी राजश्री खापरे, रेकी ग्रँडमास्टर, आपल्यासाठी घेऊन आली आहे रेकी लेव्हल 1चा कोर्स अगदी आपल्याला परवडेल अशा शुल्कामध्ये. आपल्याला हा कोर्स अगदी पूर्ण स्वरूपात मिळणार आहे, कुठलीही काटछाट न करता. चला तर मग आपणच आपल्या आयुष्याचे शिल्पकार होण्यासाठी एक पाऊल उचलूयात. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप लिंकवर क्लिक करा. धन्यवाद.